Welcome back to my YouTube channel. पुन्हा एकदा माझ्या चॅनल्समध्ये तुमचे स्वागत आहे. तर मी रोज साईशला, माझ्या मुलाला स्कूलला घेऊन जाते. तर त्याचे फ्रेंड्स आहेत ना स्कूलमधले, तर त्यांचे त्याच्या मित्रांचे वडील आहेत ना, त्यांना त्याला घेऊन, त्या मुलांना घेऊन येतात बाईकवरती वगैरे. तर साईश पण मला विचारतो की मम्मा पप्पा कधी येणार, पप्पा कधी मला बाईकवरती घेऊन जाणार स्कूलमध्ये सोडवायला आणायला, मम्मी मला चॉकलेट्स पाहिजे, मला चॉकलेट्स कधी. तर कसं होतं माहिती का, मी जर कामात असेल ना, थोडीशी धावपळ वगैरे व्हायची माझी सकाळची. ह्याची सात ते बारा, सात वाजता आहे ना ह्याची स्कूल असायची, म्हणजे आहे स्कूल. तर ह्याचे पप्पा ना, तर मी तिकडे त्याला डबा वगैरे करायची, दूध बिस्किट वगैरे सकाळी खायला घालायची. ते कधी कधी उशीर झाला, त्याचे पप्पा काय करायचे माहिती, त्याला कपडे घालायची, सॉक्स वगैरे घालायचे, टाय वगैरे बेल्ट वगैरे वगैरे तेच त्याचे पप्पा करायचे. तर रोज ते आहे ना त्याला आहे ना सकाळी सोडवायला जायचे, आणायला मी जायची. आणि ट्युशनला पण आहे ना त्याचं सहा ते आठ ट्युशन आहे, तर त्याचे पप्पा त्याला रोज आहे ना ट्युशनला आणायला सोडवायला वगैरे तेच जायचे. तर आता मला जावं लागतं. तर त्याला फिरायला वगैरे पण घेऊन जायचे मुलाला माझ्या साईजला. तर चॉकलेट्स कॅडबरी वगैरे रोजचं ते देत असायचे, तरी मी त्याला कॅडबरी वगैरे देते. तो बोलतो की मम्मी पप्पा कुठे गेले, पप्पा कुठे गेले. अजून त्याला काय समजत नाही पप्पा कुठे गेले कुठे गेले. मी बोलले की पप्पाची तब्येत ठीक नाही आहे, उद्या येईल परवा येईल. तीन असं रो एक महिना झाला मी सारखी त्याला सारखं बोलते येईल येईल येईल. नाही मम्मी पप्पाकडची खूप आठवण येते, पप्पा कधी येणार कधी येणार. ते मी बोलते येईल येईल येईल. म्हणून मी काय करते, त्याला घेऊन आहे ना कुठेतरी बाहेर जाते फिरायला. परत अजून त्याचं मन एकदम रम दुसरीकडे हे करते, वळवते, कारण का त्याला सारखं सारखं असं वाटलं नाही पाहिजे की आठवण नाही यायला पाहिजे ना, म्हणून मी त्याच्यासमोर आहे ना तो विषय काढतच नाही. पण असं मला पण वाटतं की देवाने नाही चांगलं केलं हे, असं नव्हतं करायला पाहिजे देवाने. एक लहान मुलगा आहे ना तो, मोठा असतं तर ठीक आहे ना, पण त्या मुलाला काही कळतच नाही आहे. फक्त पप्पा माहिती आहे, बाप म्हणजे काय आहे नाहीच माहिती त्याला. फक्त पप्पा कधी येणार आहे मम्मी, मला गाडीवर जायचं पप्पाच्या. बुलेटचा, माझ्या नवऱ्याकडे बुलेट होती, बुलेटचा आवाज आला ना त्याला, मम्मी पप्पा बुलेट घेऊन आला, मम्मी पप्पा बुलेट घेऊन आला.
बोलले नाही आपली बुलेट नाही आहे, दुसऱ्यांची बुलेट आहे, दुसरी लोक आहेत. नाही मम्मी पप्पा बुलेटवरती चाललंय. आता मी पप्पाच्या बोलतो पप्पाच्या आता बुलेटवरती मी जाणार फिरायला, आता मला पप्पा घेऊन जाणार फिरायला. ते घेऊन जात होते ना साईजला फिरायला वगैरे, बुलेट होती ना त्यांच्याकडे, तर त्याला खूप म्हणजे खूप आठवण येते. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेवढं होईल तेवढं माझ्या चॅनलला सपोर्ट्स करा.